मामा, का बघायला?
काय बघायला लागला रे?
चिकन लई कमी आहे रे भाचे.
चिकन कमी आहे.
तुला का आता पातेलं भरून आणून देऊ का? गप खा की उगा.
पातेलं भरून पाहिजे काय?
नाही, मला जास्त पाहिजे, एवढं नाही चालत.
जास्त पाहिजे.
ओ का करवा हटला.
काय करायचं याचं आता?
असंच करते की. बरं, एक काम करू.
एक काम कर.
तुला माहित आहे का, मी मागच्या वर्षी एक जादू केलतो?
जादू गेलता?
एकचे दोन, दोनचे चार.
एकचे दोन, दोनचे चार.
दोन चिकनचे जे प्लेट आहेत की नाही, तू 5 मिनिट इथंच बस.
हा. इथंच बस.
दोनचे चार करतो.
चार प्लेट करून दाखवतो.
तीन तुला देतो, मी एक खातो. इथंच बसतो.
इथंच बस, हा?
फक्त 5 मिनिट बस, बघ कसं जादू करतो.
जादू करतोय, गेलाय जादू करायला. अरे, गेलाय कुठे हा? एवढा टाइम?
अरे, भातचं येतोय का नाही? किती उशीर गेलाय दोनचं चार करायला.
येतोय का नाही? दोनचे चार करायला गेलाय. हा, इथं दोन ते चार करायला लागलाय का? हावरट कुठला.